नमस्कार, मी sanjana khillare, abstract प्रोडक्शनच्या जावे शब्दांच्या गावामध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुमच्या पुढे एक गोष्ट सादर करते जिचं नाव आहे गोष्ट तिची. काल ती जरा नेहमीपेक्षा अधिकच सुंदर दिसत होती. प्रत्येकाच्या नजरा तिच्यावरच येऊन खिळत होत्या. कालचा दिवस होता जरा विशेषच होता हो, कारण काल तिचा वाढदिवस होता. सुंदर पिवळ्या रंगाची, त्यावर सोनेरी रंगाचं नक्षीकाम असलेली साडी तिने नेसली होती. तिच्या रेशमी केसांची तिने वेणी बांधली होती. तिच्या सौंदर्यात भर म्हणून तिने केसात मोगऱ्याचा गजरा मारला होता. खूप सुंदर दिसत होती काल ती. खूप खुश होती ती दिवसभर. न जाणू कित्येक दिवसानंतर ती मोकळेपणाने हसत होती, बागडत होती. अशाच तंद्रीत ती संध्याकाळी घरी येत होती. मोकळा रस्ता, आकाशात खुल्ला चंद्र, त्याच्यासोबतीला टिमटिमणाऱ्या चांदण्या हे जणू काही तिला भूल घालू पाहत होतं. तेव्हाच अचानक कोणतरी तिचा पदर खेचला. तिने मागे वळून पाहिलं. नराधमासारखे दोन राक्षस तिच्या जवळ येऊ पाहत होते. ती घाबरली, ओरडली. त्याने तिचा हात घट्ट धरला. तिला खाली ढकललं, ती पडली आणि तिची सुंदर साडी दगडात अडकून फाटली. त्या दुसऱ्या राक्षसाने तिची सुंदर वेणी विस्कटली. त्याच्या हाताने तिच्या केसातला तो गजरा चुरगळून टाकला आणि तिचं सौंदर्य नष्ट झालं. तिचा बलात्कार झाला. हो हो, तिचा बलात्कार झाला आणि ती काहीच करू शकली नाही. कालच्या नंतर ती पुन्हा आज सुंदर दिसेल की नाही मला माहीत नाही. काल तिला मी वेड्यांच्या इस्पितळात नेताना पाहिलं. ती हसत होती, मध्येच मध्येच ओरडत होती विचित्रासारखी. तिचं दुःख प्रत्येकाला माहीत होतं, पण त्याची जाणीव कुणालाच होत नव्हती, कारण खरं काय ते तिने सोसलं होतं. लोकांना फक्त इतकंच माहीत होतं की ती काल खूप सुंदर दिसत होती, की ती काल खूप सुंदर दिसत होती. धन्यवाद.